नमस्कार मित्रो हो मित्रो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आशा सेविका व पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये भरीव वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रो, आशा सेविका व पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये नेमकी किती वाढ करण्यात आलेली आहे आणि हे वाढीव मानधन नेमकं कधीपासून दिलं जाणार आहे, काय नेमका निर्णय शासनाने घेतलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात आशा सेविका व पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये शासनाकडून किती भरीव वाढ करण्यात आलेली आहे आणि हे वाढीव मानधन नेमकं कधीपासून दिलं जाणार आहे. आशा सेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयांची भरीव वाढ. राज्यातील आशा सेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या पाच हजार रुपयांची वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्र हो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आशा सेविकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. मित्र हो, मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येईल. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात आली. तसेच नऊशे एकसष्ट कोटीच्या वार्षिक खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आशा सेविकांच्या मानधनामध्ये पाच हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे आणि ही जी वाढ आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून आशा सेविकांना दिली जाणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये देखील भरीव वाढ करण्यात आलेली आहे. तर आता पोलीस पाटलांना मिळणार महिन्याला पंधरा हजार रुपये. पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा निर्णय काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. मित्र हो, बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. आता पोलीस पाटलांना महिन्याला पंधरा हजार रुपये मिळतील. सध्या पोलीस पाटलांना सहा हजार पाचशे रुपये मिळतात. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांमध्ये वाढ झाली असून त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन कमी असल्याने हा निर्णय घेण्यात आला. सध्या पोलीस पाटलांची अडतीस हजार सातशे पंचवीस पदे असून मानधनात वाढ केल्यास तीनशे चौऱ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये वार्षिक खर्च वाढेल. या खर्चासही मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे पोलीस पाटलांच्या मानधनात देखील वाढ करण्यात आलेली आहे. तर पोलीस पाटलांना देखील आता पंधरा हजार रुपये मानधन दिलं जाणार आहे. याआधी सहा हजार पाचशे रुपये मानधन दिलं जात होतं. तर मित्रो हो, आशा सेविका व पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्रो, हा महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त माहितीसाठी व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.